खानापूर नाक्याचा बुलंद आवाज माननीय अजमुद्दीन उर्फ बाडभैया खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय फिरोज उर्फ लालाभैया तांबोळी आणि माननीय राजू भैया जाधव, शिवसेना शहर प्रमुख, विटा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए.
आमचे जीवभावाचे मित्र, युवा नेते मान्य अजमुद्दीन उर्फ बाडभैया खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य कुलदीप पवार आणि मान्य सागर माटेकर, प्रोप्रायटर, पूजा ऑप्टिक्स व सागर फ्रुट्स, विटा, तसेच ग्रामपंचायत राजनी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचं Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. विट्यातील समर्पण फाउंडेशनच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन. शनिवारी 26 जानेवारी रोजी शेतकरी बचत भवन येथे होणार हळदी कुंकू समारंभ संपन्न. समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शीतलताई बाबर यांच्यासह मान्यवर महिला राहणार उपस्थित. देवांग समाज व विटेकरांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा शाकंभरी महोत्सव मोठ्या भक्तिभावात संपन्न. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त विट्यात देवांग समाजच्या वतीने काढण्यात आली भव्य मिरवणूक. या मिरवणुकीत महिला, पुरुष व बालवृद्धांसह हजारो नागरिकांचा सहभाग. विटा नगर परिषदेचे कर्मचारी रफिक तांबोळी यांची कन्या तन्वी शेख हिने खेलो इंडिया या राष्ट्रीय जुडो स्पर्धेत पटकावले सुवर्णपदक. या कौतुकास्पद कामगिरीबद्दल माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी केला तन्वी शेखचा सत्कार. विटा येथील सेतू केंद्रातून देण्यात येणाऱ्या दाखल्यामार्फत होणारी नागरिकांची पिळवणूक व आर्थिक लूट थांबवावी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. नागरिकांची लूट न थांबल्यास खळ अन खटाक स्टाईलने आंदोलन करू, मनसे शहर प्रमुख साजिद आगा यांचा निवेदनाद्वारे इशारा. अपुल बुधावले, सागर लोटके, सुजित पोदार, सलमान आगा यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती. आणि कैलासवासी बाबासू आनंद शिंदे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ धनाशी बाबासू शिंदे व अनिल बाबासू शिंदे यांनी आदर्श आश्रमशाळेस दिली 50,000ची देणगी. गोरगरिबांच्या मुलांसाठी देणगी देऊन खाऊ वाटप करणाऱ्या धनाजी शिंदे व अनिल शिंदे यांचे शाळा प्रशासनाने मानले आभार. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.